दूरवर पसरलेल्या तोरणगडाचा हा घनदाट जंगल. याच परिसरात तोरणगडाच्या पायथ्याशी गेल्या 80 वर्षापासून राहत असलेल्या एक अशा आजी राहतात. अत्यंत बिकट परिस्थिती असलेल्या ह्या आजी गेल्या 100 वर्षापासून इथे राहतात. रक्ताचे कोणीही नातेवाईक नाही. त्या अगदी एकट्या या जंगलात राहतात. सोबतीला असलेला फक्त एक बैल व अत्यंत दुर्गम अवस्थेत असलेलं हे घर. आजींची भेट घेऊन त्यांना थोडीशी मदत करून त्यांचं ढगाएवढं दुःख जाणून घेण्याचा हा एक प्रयत्न. मन हेलावून टाकणारी त्यांची ही अवस्था. त्यांचा या जीवनाचा प्रवास आपण आजच्या या ब्लॉगमार्फत जाणून घेणार आहोत.
हे बघू शकता मित्रांनो, आजींचं घर किती असं भिंत वगैरे पडलेले आहेत. एखाद्या वेळेस समजा आजारी वगैरे पडला, काही झालं तर कोणी येत नाही.
काय नाही, काय नाही, काय काय नाही, काय नाही, काय फक्त जाणार नाही.
एवढ्या लांब.
वाघाला घाबरत नाही. वाघाच्या हातातून सगळं घेतो आम्ही. आम्हाला काय भीती नसते ती.
हा हा.
भेटही नाही आणि तो बी आम्हाला भेट नाही.
हा.
तो आम्ही वराडलं की तो जातो.
हा हा.
पण हम्म.
दिला ना तेवढा माणसाने
तो आहे का माल आजपर्यंत?
नेला.
नेला आता आज.
येणार आहेत ना तिथं तिच्या त्या जागेवर त्या रस्त्यानं वरती आली ना की दुसरे येऊन घेऊन जात.
हा हा. दुसऱ्यांना द्यायचंच नाही, कारण तुम्ही गुरांना
आपण घरात नसलं म्हणजे त्यांनी गेलं घेऊन तो. हे बैलच सोबत आहे मला आणि मला बैल करतात.
बैल हाच बैल आहे का तो? हाच बैल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अशा व्यक्तींना भेट देणार आहोत ज्यांचं नाव आहे सगुना आजी ढेबे, ज्यांचं वय आज 100 पार केलेलं आहे. ह्या वेल्हे गावच्या एका अशा घनदाट जंगलामध्ये राहतात ज्यांची परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. त्याकरिता आपण आज त्यांची भेट घेणार आहोत व त्यांची जीवन परिस्थिती जाणून घेणार आहोत या आपल्या आजच्या ब्लॉग मार्फत. चला तर मित्रांनो,
सगुना आजींच्या भेटीसाठी जाण्याकरिता आपल्याला पुण्यावरून नसरापूर, नसरापूर ते वेल्हे या मार्गाने यावं लागते. तसेच वेल्हे हे तालुक्याचं ठिकाणही आहे. वेल्हेला जात असताना रस्त्याने खूपच सुंदर असे दृश्य आपल्याला बघायला मिळते. तेवढ्यातच आपण वेल्हे या गावात येतो, पण आजींकडे जाण्यासाठी आपल्याला वाटेची माहिती नसते. वेल्हे गावात आल्यानंतर आम्हाला ह्या आजी मिळाल्या.
सरळ पाय वाटे, त्या पाय वाटेने सरळ मागं जायचं. त्या घर एक घर लागेल, ते
त्यांनी आम्हाला सगुना आजींच्या घराकडची वाट अत्यंत सोप्या पद्धतीने दाखवली.
हे आपले लोक ना त्याला
वाट दाखवत असताना त्यांनी आम्हाला सगुना आजींची पूर्ण परिस्थिती समजावून सांगितली, तसेच त्यांच्याबद्दलची पूर्ण माहितीही दिली.
हे मला पण मागं जा तेव्हा मी गाडी काढू गाडी.
तसेच या आजींकडून वाटेची थोडी माहिती घेऊन व त्यांच्याशी थोड्या गप्पा साधत आम्ही या आजींचा निरोप घेऊन आमच्या वाटेच्या दिशेने निघालो. वाटेवर जाण्याआधी तोरणगडाचा हा परिसर बघून मन अगदी प्रसन्न झाले.
तर मित्रांनो, गावातील एक मुलगा आम्हाला भेटलेला आहे, जो की आम्हाला debeaajiंच्या घरापर्यंत पोहोचवण्यात मदत करत आहे. त्याकरिता आम्ही त्याला त्याचे खूप आभार मानत आहे की त्यांनी आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं आणि debeaajiंच्या घरापर्यंतची वाट आम्हाला दाखवण्यात आली. हे बघू शकता तुम्ही, माझ्या पाठीमागं एक अशी वाट आहे. या वाटेनेच आम्ही debeaajiंच्या घराकडे.
वातावरण अगदी पावसाचं असल्यामुळे पाऊस हा केव्हाही येऊ शकतो. बराच वेळ चालल्यानंतर धानाची शेती बघायला मिळाली, तसेच त्याच्या कडेने जात असलेली ही वाट, तसेच डोंगरांच्या दगडांवरून वाहणारं हे पाणी बघून मन अगदी प्रसन्न होऊन गेले. रमेश दादांनी सांगितल्याप्रमाणे ही बांबूंची झाडे बघून आता सगुना आजींचं घर अगदी जवळ आलेलं होतं. आम्ही फक्त वाट बघत होतो की केव्हा आजींची भेट होते. बहुतेक हे शिवकालीन जनावरांकरिता पिण्याच्या पाण्यासाठी दगडावर कोरलेलं टाकं असावं. थोडं पुढं गेल्यानंतर आजींचं घर आमच्या डोळ्यांसमोर आलं. तेवढ्यातच सगुना आजी घराच्या बाहेर आल्या. आजींना बघितल्यानंतर आजी प्रेमळ स्वभावाने आमच्याकडे बघू लागल्या.
तेवढ्यातच आजी घराच्या आत निघून गेल्या. तोपर्यंत आम्ही घराची अवस्था बघू लागलो.
साईड साईडच्या रस्त्याने हा पाऊल वाट आहे.
इकडं आला
यांनी आम्हाला घेऊन आले.
हे दादा इथले इथले हा इथं पायथ्याशी राहतात, ते घेऊन आलेत आम्हाला.
हे
आम्हाला माहिती नव्हतं.
मी माघारी फिरवली आणि खालीच नेली माघारी.
खालीच गेले का खालनं?
हा, खालनच माघारी फिरवली, घरात आणली नाही. आणि मग ती ती आली, त्यांना तिकडे घालवली, तिथे त्यांनी सामान आणलं, ते खालीच मी ठेवलं.
हा,
आणि मग परत आले, पेठेला गेले, पेठेहून जाऊन परत आले.
हे बघू शकता मित्रांनो, आजींचं घर किती असं भिंत वगैरे पडलेले आहेत. तर आजी गेल्या किती वर्षापासून राहता तुम्ही इथं?
आम्ही ना जवळजवळ 80 वर्ष झाली इथं आलेली.
80 वर्ष तुम्हाला?
हा,
तुमच्यासोबत कोणी राहत नाही का?
मालक होते ना, मालक होते. मालकाच्या 3 बायका, आम्ही तिघी जणी होतो.
3 होते.
हा, तर एकीचा वंश वाढला, एकीला एक पोरगी झाली, मला काहीच नाही.
हा, तुम्हाला काहीच नाही.
हा, तर त्याच्यामुळे मी सगळी मागणं दुसरी करून दिली.
हा हा.
तिला 2 मुलग, त्यांना दोघांना एक एक मुलगा आहे आणि एकाला 2 मुली आहेत.
तर ते कुठे राहतात आता?
ती खाली आहेत.
खाली राहतात.
म्हणजे गाव कोणतं?
आमचं गाव बुलढाणा आहे प्रॉपर. आम्ही 500 किलोमीटर लांबवरून आलोय. तिघाचे तिघही 500 किलोमीटर. कारण तुमचा व्हिडिओ बघितला, तुमची अवस्था बघितली, कारण एवढी खराब अवस्था आहे ना, कारण आजच्या काळामध्ये तर असं कोणी राहत नाही, ते पण एवढ्या जंगलामध्ये.
मग ते हिडीव करणार
आणि तुम्हाला सोबतीला कोणी नाही, तुम्ही एकटे कसे काय राहता इथं?
तुम्हाला सोशल मीडिया वगैरे काही माहिती नसेल ना?
एखाद्या वेळेस समजा आजारी वगैरे पडला, काय झालं तर कोणी येत नाही.
काय नाही, काय नाही, काय काय नाही, काय नाही, काय फक्त जनावर.
एवढ्या लांब तुमचं घर पण त्या गावापासून एवढं लांब आहे. आता बघा आम्ही आलो, आम्ही
तर असं आहे. तुम्ही किती वर्षाचा आहे मावशी आता?
आमचं पूर्ण 100 होऊन गेलो.
100 पार केली का? हा का?
घाबरत नाही, वाघाला घाबरत नाही. वाघाच्या हातात मी सगळं घेतो आम्ही, आम्हाला काय भीती नसते. ती भेटही नाही आणि तो बी आम्हाला भेट नाही.
हा हा हा
तो आम्ही वराडलं की तो जात.
हा हा.
पण वाघ आहे का इथं?
हसतो येतो कावा तरी कधीतरी.
एखाद्या वेळेस घराकडे घराच्या जवळ पण येत असेल.
त्या तिथनी कुत्रं नेलं तिथनी,
इथनी.
हा.
तिथनी
आणि हे गुरं वगैरे कुठे असतात तुमचे गुरं?
आतमध्ये
आतमध्ये. मग आतमध्ये नाही शिरला का?
नाही शिरत नाही.
एखाद्या वेळेस नाही शिरत. आणि तुम्ही झोपता कुठं?
आम्ही घरात झोपतो, पण आता परत तिच्या मोठी झाली, कारण गळलं ना सगळं, सगळं गळलं, त्याच्यामुळे भीती पडते.
हा, गळलं. आता मी पण बघत आहे हे सर्व गळत आहे. पाऊस तर काहीच नाही, एकदम हळूहळू पाऊस चालू आहे.
हो,
आणि जेव्हा जोराचा पाऊस आला तेव्हा तर भरपूर गळत असेल.
मग तेच मग ऐका.
मी एवढ्या लांबवरून बुलढाण्यावरून आलाय, 500 किलोमीटर. बघा कुठं आहे ते बुलढाणा, विदर्भामध्ये.
बाबा कशी रे तुम्हाला काय माझ्या.
कारण आम्ही पण त्यांच्यासारखेच आहे, आम्हालाही असं.
मावशी असे अशा इथं इथं राहते, तोरणागडाच्या पायथ्याशी राहते, एवढ्या घनदाट जंगलामध्ये एकटीच राहते, तर तुमची परिस्थिती त्याने सगळे समजावून सांगितली. तर तेच बघून आम्ही इथं आलेलो आहे आता की चला आपल्याकडून बी मावशीला थोडीफार छोटी एक भेट देऊ, मावशीची काय स्थिती आहे तिथली वगैरे बघून घेऊ आपण, थोडी मदत होईल तेवढी आपण.
बाबा कशी रे तुम्हाला काय माझ्या.
कारण आम्ही पण त्यांच्यासारखेच आहे, आम्हालाही असंच मदत, कोणाची मदत वगैरे काही लागली ना तर आम्ही जाऊन तिथं मदत करतो. पहिल्यांदा आम्हाला कसं माहिती नसते कुठल्या प्रकारची कोणाला कशी मदत हवी आहे, त्यामुळे आम्ही स्वतःपर्यंत मदत मिळाली का तुम्हाला?
लागल एवढी मिळेल.
मिळाली ना? फक्त तुमचं काम का राहिलं, तुमचं फक्त घराचं काम राहिलेलं आहे.
म्हणजे काय आपलं दुसरं ऐका, ऐकलं का? पैसा नाही, आपण आम्हाला पैसाही नाही. पैसे तिकडनं आला असतील त्यांना, कालच्याला पैसे त्यांना तिकडे कुठं मी कोणत्या ह्यातने आलं, मग त्यांनी एवढं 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 कपाट आणलं एवढं, आणि त्यांनी एक मदत केली.
हा. हा. हा.
आणि ती काय आणतात किट बीट सगळं ते सामान वगैरे घेऊन येतात, घेऊन येतात ते आम्ही ठेवलं घरात ना की दुसरे येऊन घेऊन जातात.
हा, घेऊन येतात. दुसऱ्यांना द्यायचंच नाही, कारण तुम्ही गुरांना जर.
आपण घरात नसलं म्हणजे त्यांनी गेलं घेऊन चोरून, मग ते काहीच नाही.
हा, काहीच ठेवत नाही का तुमच्यासाठी इथं?
ते मग जात सगळं गावलं त्याच्या हातात किती गेलं. आम्हाला वाल्यांनी लुगडी आणली होती, मला साड्या आणल्या होत्या, त्या बी गेला घेऊन.
असले. हा. आता आम्ही पण आलो नसतो इथपर्यंत पोहोचलो नसतो, पण या दादांनी आम्हाला बरोबर आम्ही सरळ वाटेने घेऊन आले.
कुठे बाळा कुठे गावली
नाही.
तुमच्या तिकडे वाटण वर आली होय सडक ना.
त्या दादामुळेच आम्ही आलो, कारण आम्हाला तर एवढी वाट माहिती नव्हती, आम्ही पहिल्यांदाच आलो इथं.
मग त्याच्यामुळं ती काय करणार आहे, जेवढी लोक येणार आहेत ना तिथं तिच्या त्या जागेवर त्या रस्त्यानं वरती आली ना, तिच्या नेमकी टेळेवा आहेत ते, तर ती माणसं जाऊन येऊन देणार नाही.
हा. हा हा.
ही काल मी सगळी परिस्थिती बघितली की ती माणसं अर्ध्यासनच माघारी नेणार, त्यांची किट ती घेणार की आम्ही त्यांचे आम्ही देऊ, अशा प्रमाणे तुम्ही जे वस्तू आणसाल
हा. हम्म. ते माघारी घेऊन येतील त्यांच्याकडे, तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही ते.
हा त्यांच्याकडे नाही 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 नाही, किंवा आम्हाला तुम्हाला कळूनच देणार, आम्हाला तुम्ही आलेली कळूनच देणार नाही.
हा.
म्हणजे त्यांच्या पोटात काय आहे की हिला मदत जास्त होती आणि हिला मदत करते,
हा. आहे ना, ते व्यवस्थित झालं तर ठीक आहे.
तो करू देत नाही.
त्यात करू देत नाही. लोक आहेत भरपूर असे, तुम्हाला तुमच्या सपोर्टला एवढे लोक आहेत, भरपूर लोक तुम्हाला मदत करतील.
काय
तुम्ही एवढ्या वर्षापासून इथं राहत आहे, पण एक पण मदतीला आलं नाही का एवढ्या वर्षापासून? आता काय एवढ्या, आता 80 वर्षानंतर लोकांना कळायला लागले, हा इथं एक म्हातारी राहते.
नाही नाही
एवढ्या याच्या आधी कोणी आलेलं नाही का असं?
नाही.
कोणीच नाही आलं.
मला
गावातले व्यक्ती सुद्धा वरती येत नाहीत का?
ना गावातली सगळी आम्हाला करू लागतात, मग आमच्या ती मदत करतात ना.
येतात.
मग गावाच्या जीवावर तर मी सगळी जगलेली आहे.
हा. हा हा, एवढ्या वर्ष. हम्म
मालक संपला ना त्याला 20 वर्ष झाले.
हम्म.
मालक संपल्यापासून त्या गावानेच मला सांभाळ अजूनही केलाय.
अन्न पाणी सगळं कालवणाचं सगळं काय ज्याच्या घरात असेल, ज्याला गरिबी वाटते ना, जे ही उन्वशी आहे ना, त्याच्यामुळे ती देतात आपलं तिखट मीठ काय असेल ते मसाला फसाला आपली देतात, धान्य वगैरे आपलं पैसा पाणी करतात.
हा. आता आम्ही इथं पहिल्यांदा आलेलो आहोत. आम्हाला एवढी माहिती नव्हती तुमच्या घराची, वाटेची, कसं यायचं जायचं. आता कसं आम्ही आलो आहे, याच्यानंतर आम्हाला माहिती झाली वाट. आता आम्ही जर इथून गेल्यानंतर तुम्हाला जर काही मदत होऊ शकेल तेवढा आम्ही प्रयत्न करतो, कारण आम्ही त्यांच्यासारखे तर एवढे मोठे तर नाही आहे, पण आम्ही खूप जेवढे होतील तेवढे प्रयत्न करणार आमच्याकडून.
सर्वाची सर्वी भाऊ, सर्वाची सर्वी सारखी रीत असते का?
हा, सारखी नसते. आता बघा, तुमच्या जवळचेच तुम्हाला मदत करत नाही, पण आम्ही परके लांबचे असल्यावर आम्ही मदत करायला तयार आहे, कारण आमच्याकडून बघूच होत नाही.
मी काल ती तिथं रडले, खाली त्या माणसामध्ये रडले, ही माणसं.
तेवढ्यातच आजींची गुरे घराच्या दिशेने येत होती. त्यामध्ये आजींचा प्रिय असणारा हा बैलही आहे. हाच तो बैल ज्याने आजींचा जीव वाचवला. आजही तोच बैल आजींचं रक्षण करतो.
आणखी काही कुणी मदत केली आहे का? मदत केली आहे का आणखी काही कोणी?
दुसरं काय नाही की धान्यच तेवढं दिलं, म्हणजे सगळं खाणं पिणं एवढंच दिले
हा. हा. हम्म हम्म.
किटामध्ये.
हा.
आणखी पैसा पिणं पाणी काय आपल्याला कोणी दिलेला नाही, मी घेतलेला नाही.
हा.
कशा करता की आता ते आणतात ना तिकडनं जवळजवळ का काय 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 जणांनी 5-5 6-6 7-7 हजारात आणून दिले.
700,000 दिलंय.
हा माल बराच दिला ना तेवढा माणसानी
हम्म हम्म. तो आहे का माल आजपर्यंत?
नेला.
नेला. आता आज परत आम्ही तुमच्यासाठी मदत केली आहे, मदतीसाठी आणलंय थोडं सामान, कारण आमच्याकडून जास्त तर नाही झालं, पण जेवढं झालंय तेवढं आम्ही
आता तुम्ही 500 मीटरवर नाही आला म्हणजे तुम्हाला एवढं सामान आणायला इथं जवळच्यानी जवळच्यानी आणलं पोक्त.
हा. हा.
ते तुम्हाला तुमच्यापाशी का आम्ही मागतोय का?
नाही.
मला काही मदत करू नका तुम्ही, विनंती येऊन मला निश्चित नजर पडलं ना तरी मला मान्य आहे आणि मला आनंद आहे, बाकी काही नाही.
हा.
मेंगाई माते
हे घ्या आमच्याकडून ही छोटीशी मदत आहे, कारण आम्ही जास्त तर मदत तुम्हाला नाही करू शकलो, पण आमच्याकडून जेवढी झाली, आम्ही तेवढी मदत तुम्हाला केली आहे.
असू दे. नको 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 नको, मला नाही आणलं ना.
याच्यानंतर अंतर जर आलो तर भरपूर काही म्हणजे असं मदत करणार आहे, जे तुम्हाला गरज आहे खरोखर ज्या वस्तूची तुम्हाला घराची गरज आहे.
पाणी नाही ना, पाण्याचा टिपका नाही इथं.
हा हा.
पाण्याची मुख्य पाण्याची मला मदत व्हायला पाहिजे. ते मुख्य पाणी या इथं कुठेतरी पाणी गावलं असतं ना, म्हणजे मला पाण्याचा टिपकाच नाही ना.
हम्म. हा.
पाणी म्हणजे अजिबातच उन्हाळ्याला, आता बी पावसाचं आहे, याने मला पाणी नाही, त्याच्यामुळं मला मोठा.
आम्ही खाली म्हणा.
आता पुढल्या वेळेस जर आलो तर तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येऊ आम्ही.
काही आणू नका, मी काय तुमच्या त्याच्यावर मी सत्व ठेवत नाही, कारण पुण्य परमेश्वराची आणि आई मेंगाची
बरोबर आहे, पण आता कसं
सत्य सोडलंय तिने म्हणून येताय ना माझ्याजवळ. मला मूल नाही बाळ म्हणून भगवंताच्या कृपाने येताय ना कोणी ना कोणीतरी.
तुमचं आता येत आहे.
एवढी जेवढी लोक आहेत
आता कसं, आणि बैल कुठं आहे? बैल आला होता ना इथं तुमचा?
गेल्या असतील तिकडे. त्यांनी सांगा
हे बाकीचे गुरं चरत आहेत ना इथं? हे गुरं इथंच राहतात का जवळ जवळ?
बैल घरातच, ते सगळी घरातच असते, त्या बैलाच्याच जीवावर मी आहे.
हा हा.
म्हणजे बैलच सोबत आहे मला, आणि मला बैल करतात.
बैल हाच बैल आहे का तो? हाच बैल आहे का तो समोरचा?
आणि त्याच्या गळ्यात गळ्यात मूर्ती बिर्ती आहे का तोंडात?
हा हा.
याच बैलाने तुमचा जीव वाचवला होता का?
हा, यांनी हा, चौथीचा मुलगा आला होता मारून टाकायला, मग त्याच्यावर त्यांनी आल्लत उडी मारली, आगच्या आघत वर गेला.
ह्यानेच? हा हा.
आघत वर जाऊन त्यांनी त्याला माझं मला धरली होती नाही तर मनगटात आणि वर
आम्ही तुमची परिस्थिती बघितली आहे, खूप गंभीर परिस्थिती आहे. कारण एवढ्या अवघड आणि या जंगलामध्ये राहणं तेच खूप मोठं काम आहे. कारण आमच्यासारखा आता तर कोणी राहू शकत नाही आणि खूप सर्व दिवसा तर कोणी पण राहणार, रात्रीचं राहणं म्हणजे ते महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला भीती कशाची वाटणार?
त्याच्या गळ्यात पहिल्यांदी ना लय हे होता ना, पहिल्यांदी त्याच्या गळ्यात झोपायचे मी.
हा हा.
आता ते ही चर इकडं गुरं इकडं गुरं, तिच्यामध्ये एवढा चरणीचा जागा, त्यात म्हणजे झोपायचे. तो मान ठेवायचा माझ्या अंगावर आणि मग बसायचा कडेला.
आजी.
सगुना आजींची ही अवस्था बघून जरा विचार करा मित्रांनो, ह्या कशा एकट्या या जंगलात राहत असणार. आम्ही आजींसाठी आणलेले बिस्किट आजींनी रमेशला दिले. यावरूनच कळते मित्रांनो की आजींचं मन किती मोठं आहे. घराच्या पाठीमागं असलेली ही छिद्रे बघा मित्रांनो, जे की वारुळासारखे आहे, त्यामध्ये साप पण असू शकते. तसेच घराच्या अगदी जवळ ही हिरवळ असलेली झाडेही आहे. जंगलात असलेली आजींचं घर बघू शकता मित्रांनो, काय अवस्था झालेली आहे या घराची. घरावर असलेली कौलंही अगदी तुटलेल्या अवस्थेत आहेत, त्यामुळेच पावसाचं पाणीही घरात शिरते. तरीही आजी मात्र एवढ्या साहसाने या घरात राहतात, कारण ही परिस्थिती आहे मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आजींची भेट घेतली आहे आजींची आणि त्यांच्याशी एवढा संवाद साधला आहे की त्यांनी आम्हाला त्यांचं पूर्ण दुःख सांगितलेलं आहे.
त्यांना जी काही मदत मिळेल ती मदत आजीपर्यंत पोहोचत नाहीये. आजीने आम्हाला स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे. पण ही जेवढी काही आजींना मदत मिळाली आहे आजपर्यंत, ती मदत आजपर्यंत गेली कुठं ते मला कळत नाहीये.
सगुना आजींच्या घराची अवस्था आतूनही बघू शकता. घराच्या भिंती सर्व पडलेल्या अवस्थेत आहेत. घराच्या आत व्यवस्थित बसायला सुद्धा जागा नाही.
बघू शकता मित्रांनो, आजीच्या घराची अवस्था कशी झालेली आहे. भिंत पूर्णपणे पडलेली आहे
सगळं सगळं त्यांनी चांगलं काम केलं, मी घरातच नव्हते.
आणि ही पण भिंत पडलेली आहे.
सगळं पडलंय सगळं. त्यांनी काल चांगलं केलंय माहिती, काल का
काल केलंय का हे जात आहे आजीचं? या जातेजवळ आजी झोपतात इथं या जागेमध्ये. बघू शकता किती अवघड
इकडे ह्या इकडे इथं झोपते मी.
इथं.
हा इथं झोपायचं आणि इथं वासरू, इथं वासरू, इथं वासरू, तिथं गुर आणि तिकडे खालची गुर.
हा हा, खूप अवघड काम आहे. एवढा या काळामध्ये तर असं कोणी जगत नाहीये.
कसं राहायचं आता?
आणि इकडे आजींची चूल आहे, बघू शकता मित्रांनो.
मग त्यातून त्या लेकाला एवढं एवढं लेकाला खाली करायच्या मागे लागलाय तो.
इथं आजी जेवण बनवतात जे काय आहे ते.
कारण
हे आजी कशावर झोपता हेच आहे का? एवढंच आहे का तुमच्याकडे झोपायची? झोपायला वगैरे काही नाही का? चटाई वगैरे आहे का?
एवढं
पुढच्या वेळी चटाई घेऊ ना.
नको आता काय करणार करायचं नको दे कोणत्या काही नको पोचलं नका आणू काही.
हा, ते तर तुमचं खूप खराब झालेलं आहे.
तुम्ही म्हणा खायला बी आणू नका काय नका. तुम्ही आला तुम्ही आशीर्वाद दिला तुम्ही,
मग तुम्ही जगणार कसे? खायला नाही आणलं नाही तर? आशीर्वाद तर तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे उलटा.
मग दिला ना. रात्र उजाडायची हाय आपलं चाललंय.
हा हा.
मग काय करायचं आता? तिथे काही कुठला आता ह्या टायमाला इलाज आहे का?
अच्छा अच्छा. हा हा.
माणूस गौंडी रगड मिळतील, सगळं सगळं होईल, पण आताच्या टायमाला ह्या पावसात काय करणार लोक?
हा हा.
रगड मी माणसं गौंडी बिवडी बघित होते, पण माणसं म्हणत पावसाचं काय आम्ही करणार?
आता हे बघा, तुम्हाला हा लाईट चालू करून दिलाय आम्ही, म्हणजे आता तुम्ही अंधारात तर राहणार नाही. हा पण चालू करून दिलाय, तो तर चालू आहेच पहिलेच, त्यामुळे आता तुम्हाला इथं अंधारात राहायची गरज नाही. आता अंधार पण पडत आहे बाहेर, आम्हाला लवकर आम्हाला निघावं लागेल आता इथून.
हा अंधार पडला, तुम्ही जाऊ नका.
चला येतो आम्ही आजी.
बाळाव त्यांना नेतो आपल्या इथं आणि उद्या सकाळी पाठव त्यांना, खाणं पाणी कर. आपलं आहे ते, बाकीचं दुसरं काय करायचं?
आजी येतो आम्ही. हा, आशीर्वाद द्या आम्हाला.
हा अगं बाबो पाया नाही पडायचं बाई, नको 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 नको.
हा नाही ना, तुम्ही आमच्या कशाला पाळता? तुम्ही पाय नका पडत जाऊ, तुम्ही एवढे मोठे आहात.
हा आम्ही मोठे.
सगुना आजींची भेट घेऊन त्यांची अत्यंत कठीण असलेला जीवनप्रवास जाणून घेऊन व त्यांना एक छोटीशी मदत करून आता वेळ झाली आहे आजींचा निरोप घ्यायची.
शेवटी आजींचा निरोप घेऊन आम्ही परतीच्या दिशेने निघत असताना आजी आमच्यासोबत येऊ लागल्या. त्यांना म्हटलं येऊ नका, तरीही आजी घराच्या समोर थोड्या दूरवरपर्यंत आमच्यासोबत आल्या. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.